मला बाळ माझा प्रभू तू म्हणावे, असे भाग्य माझे उदयास यावे. दयामूर्ती हो गुरुदत्त राजी, असे जन्मजन्मीची ही माय माझी. तुम्हा मान्य स्वामी तेची घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. 125 वर्षापूर्वी 21 वर्ष अक्कलकोट येथे मानवी देहाने एक परमेश्वरी अवतार वास्तव्य करून राहिला होता. श्री स्वामी समर्थ हे दत्तात्रयांचा तिसरे अवतार मानले जातात. तेव्हा स्वामी समर्थ हे दुसरे तिसरे कुणी नसून गाणगापुरी पादुका देऊन गुप्त झालेलाच पुढे प्रगट झालेला अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज होय. श्रीमद गुरुचरित्रामध्ये श्री नृसिंह सरस्वती अध्याय क्रमांक 51 व 52 मध्ये श्री गुरु कर्दळीवनात गुप्त झालेला उल्लेख आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती हे कर्दळीवनात गुप्त झाले व ते श्री शैल्य पर्वतावर तपस्या करता राहिले व 300 वर्ष समाधी अवस्थेत होते. त्यानंतर त्यांनी भारतात संचार केला व शेवटी अक्कलकोट येथे वास्तवस्थान निवडले. तेथे त्यांनी बरेच वर्ष म्हणजे 21 वर्ष वास्तव्य केले. या दरम्यान त्यांनी असंख्य भाविकांच्या व्याधी नाहीशा केल्या. दीन दुबळ्यांच्या रक्षणासाठी आणि त्यांनी चुकलेल्यांना आत्मोन्नतीचा मार्ग दाखवण्यासाठी त्यांनी अवतार धारण केला. या अवतारात त्यांनी अगम्य अनंत चमत्कार केले, पण केवळ चमत्कार म्हणून केले नव्हते, तर भक्ती मार्गाकडे लोकांना वळवण्यासाठी होते. श्री स्वामी समर्थांनी सर्वांवर प्रेम केले. त्यांच्या सर्वच भक्तांना त्यांच्या कृपेचा लाभ झाला व आजही होत आहे. आजही कुणीही कष्टीत पीडित अक्कलकोटला गेला तर त्याचे सर्व कष्ट व पीडा स्वामी महाराज दूर करतात. श्री मालोजीराजे हे महाराजांचे परमभक्त होते. ते नेहमी स्वामींच्या दर्शनास येत असत. एकदा ते हत्तीवर बसून डौलाने महाराजांच्या दर्शनास आले. महाराजांनी मालोजीराजेंचे वैभव पाहिले, पण ते त्यांना आवडले नाही. मालोजीराजे दर्शन घेत असताना स्वामींनी त्यांच्या श्रीमुखात दिली, तशी त्यांची पगडी बाजूला पडली. राजे भीतीने कापू लागले. स्वामी रागातच म्हणाले, तुझे मोठेपणा तुझ्या घरात, येथे तुला मोठेपणा कशाला पाहिजे रे? त्यावेळी मालोजीराजेंना आपली चूक कळली व त्यांनी स्वामींची माफी मागितली. श्री विष्णुबुवा ब्रह्मचारी हे मुंबईतले मोठे विद्वान, वेदांत विषयात ते प्रवीण होते. त्यांनी ज्ञानेश्वरी, अमृतानुभव वगैरे सारख्या ग्रंथांचे विश्लेषण केलेले होते. त्यांनी खूप साऱ्या लोकांना वेदांताचे मार्गदर्शन करून आपण किती मोठे विद्वान आहोत हे लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केला होता.
तरीसुद्धा त्यांनी ब्रह्मपदी तदाकार होणे म्हणजे काय हे त्यांना माहीत नव्हते. त्यांचा अभ्यासही त्याचा नव्हता, फक्त त्यांच्याकडे पांडित्य होते. एके दिवशी अक्कलकोटचे राजे मालोजी राजे यांनी विष्णुबुवांना महाराजांकडे नेले. राजे मालोजी यांना वेदांतपर ग्रंथ ऐकण्याचा छंद होता. त्यावेळी विष्णुबुवांना असे वाटले की आजपर्यंत विद्वान पंडितांना आपण पांडित्याच्या जोरावर हरवले, तर या महाराजास सहज विचारू व आपला मोठेपणा सिद्ध करून येऊ. त्याप्रमाणे त्यांनी स्वामींना विचारले की ब्रह्मपदी तदाकार होणे म्हणजे काय? अंतर्यामी स्वामी त्यावेळी फक्त हसले. तेव्हा विष्णू बुवांना गर्व झाला की हे कोणी साधू नसून लोक व्यर्थ यांना देव समजत आहेत व त्यांच्या नादी लागले आहेत. त्याच रात्री विष्णुबुवा आणि पारशी सहकारी झोपले असताना त्यावेळी विष्णुबुवांना झोपेत आपल्या अंगावर असंख्य विंचू नाचतायत व त्यातला एक मला दंश करतो आहे असा भास झाला. त्यावेळी ते घाबरून जागे झाले. मेलो मेलो असे ओरडू लागले. त्यासरशी पारशी जागे झाले व काय होते म्हणून बुवांना विचारले. तसे बुवा भानावर आले. दुसऱ्या दिवशी विष्णुबुवा महाराजांच्या दर्शनाला गेले. महाराजांनी त्यांना सांगितले की ब्रह्मपद तदाकार होणे हे नवे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे, फुकट हसता हाता नयेची. हे ऐकून विष्णुबुवा खाजील झाले. तसं स्वामींनी त्यांची मस्करी करणे बंद केले. त्यांचे परमभक्त झाले. त्यांचा भ्रम गेला. पुढे त्यांनी अनेक लीला समर्थ प्रेरणेने करून जगत कार्य केले. असे स्वामींची अगाध लीला आहे. आज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट दिन. स्वामींची सर्व भक्तांवर अशीच कृपादृष्टी राहावी ही स्वामी चरणावर प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.